आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी फॅमिली रेस्टॉरंट, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. यायला विसरू नका.
तळेगावचे एकदम नवीन उमदे नेतृत्व नंदकुमार दिघे, आपल्या सर्वांचे मित्र, आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यानिमित्त आपण सर्व मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलो आहे. मी श्री साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं येणारं भविष्य व त्यांना एक निरोगी आयुष्य मिळो. त्यांच्या हातून समाजाची सेवा ते करतच आहे. आत्ताच त्यांनी नुकतंच तळेगावला मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि एक उत्स्फूर्त प्रतिसाद असा त्यांना गटातनं मिळाला होता. असंच समाजसेवी काम त्यांच्या हातातनं होत राहो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. व श्री माजी महसूल मंत्री, लोकप्रिय महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब व एकविरा फाउंडेशनचे अध्यक्ष सौ जयश्रीताई थोरात व आमदार सुधीरजी तांबे, आमदार सत्यजितजी तांबे यांच्या वतीनं देखील मी भाऊंना शुभेच्छा देतो. थांबतो.
मित्र नंदुभाऊ दिघे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तळेगाव परिसराचं भूषण, त्याचबरोबर तळेगाव वडगाव पानगटाचं युवा नेतृत्व, युवक काँग्रेसचे पदाधिकारी, त्याचबरोबर धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे तळेगाव दिघे जुनेगावचे अध्यक्ष आमचे सन्मित्र नंदकुमार दिघे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघ, त्याचप्रमाणे पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर समनापूर निमोण गटाच्या वतीनं देखील सन्माननीय नंदभाऊ दिघे यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आमचे मित्र नंदभाऊ दिघे यांचं पुढील आयुष्य निरोगी आणि उत्तम असं जावो या ठिकाणी याच्या सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
तळेगाव नगरीचे एक बुलंद तोफ, युवकांचे मार्गदर्शक आणि एक छत्रपती संभाजी महाराज युवक मंचाला कायमच मार्गदर्शन करणारे, आपल्या तरुणांना मार्गदर्शन करणारे माझे फार जीवाचे जीवलग आणि आमच्या जनसंवाद पत्रकार दत्तात्रयजी घोलप सर यांचे खूप लाडके मित्र सन्माननीय नंदुभाऊ दिघे यांचा आज वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वच मान्यवरांच्या वतीनं या ठिकाणी नंदुभाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते, लोकनेते नामदार बाळासाहेब थोरात साहेब प्रथमतः यांच्या सकाळी शुभेच्छा मिळाल्या. त्याचप्रमाणे आमचा सकाळचा मॉर्निंगचा ग्रुप यांच्याही जन्मदिनी शुभेच्छा या ठिकाणी मिळाल्या. त्याचप्रमाणे आमचे सर्व मित्रपरिवार, आमचे पत्रकार मित्र दत्ताभाऊ घोलप, त्याचप्रमाणे रामनाथ भाऊ बोराडे, मेजर महेंद्र भाऊ सोनवणे यांनी या ठिकाणी येऊन शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे गावातील विविध मंडळाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे माझे जीवलग सर्व मित्र, माझे हितचिंतक, माझ्यावरती प्रेम करणारे सर्वच जण, नातेवाईक, आप्तेष्ट या सर्वांनीच मला शुभेच्छा दिल्या. या सर्वांचेच मी आपल्या माध्यमातून मी मनपूर्वक आभार मानतो. असंच प्रेम, शुभेच्छा माझ्यावरती कायम राहाव्या अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.